आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
बोरगाव टोलनाक्यावर व्हॅगनार गाडी पेटून तरुणाचा जागीच मृत्यू. सीएनजी गाडीने अचानक पेट घेतल्याने कवठे महांकाळ शहरातील तरुणाचा जळून मृत्यू. बोरगाव तालुका कवठे महांकाळ येथील बोरगाव टोलनाक्यावर एका व्हॅगनार गाडीने अचानक पेट घेतल्याने गाडीचा चालक गणेश माळवदे, वय 20, राहणार कवठे महांकाळ, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली याचा जळून जागीच मृत्यू झाला आहे. सदरची घटना 9:30 वाजण्याच्या सुमारास टोल नाक्यासमोर घडलेली आहे. कवठे महांकाळ शहरातून आपल्या वॅगनार गाडीमध्ये सीएनजी भरण्यासाठी एलकुड एम येथील पेट्रोल पंपावर गणेश माळवदे निघालेला होता. यावेळी टोल नाक्याजवळ गाडी आला असता गाडीने पाठीमागील बाजूने जोरदार पेट घेतलेला होता. गाडीने जोरदार पेट घेतल्याने गाडीचा चालक गणेश माळवदे याला गाडीतून उतरता आले नाही. त्यामुळे गणेश माळवदे याचा गाडीतच जळून जागीच मृत्यू झाला आहे. घटनास्थळी नॅशनल हायवे पोलीस व कवठे महांकाळ पोलीस ठाण्याचे पथक पोहोचलेले असून गाडीमध्ये सीएनजी असल्याने स्फोट होऊ शकतो या शंकेने अद्याप या तरुणाचा मृतदेह गाडीमध्येच पडून होता. सीएनजी एक्सपर्ट आल्यानंतर तरुणाचा मृतदेह थोड्या वेळापूर्वी बाहेर काढण्यात आला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.